25 गाड्या आहे, सर्व दिव्यांगांना वाटप होणार आहे. NEOMOTION कंपनीच्या गाड्या आहे. तर मित्रांनो, ही गाडी बघू शकता तुम्ही. NEOMOTION या कंपनीने डिझाईन केलेली आहे. अत्यंत दिव्यांगासाठी अशी सुरक्षित गाडी आहे. यामध्ये आपण काय काय करू शकतो ते पण तुम्हाला मी थोडक्यामध्ये मला जेवढं माहीत आहे तेवढं मी सांगण्याचा एक प्रयत्न करत आहे. तर तुम्ही बघू शकता, एस आपण याला व्हीलचेअर पण अलग करू शकतो. तुम्ही बघू शकता, ही चाक आहे, त्यानंतर ही चाक आहे, ही चाक वर झालेली आहे दोन. त्यानंतर आपण इथून अटॅचमेंट याला वेगळी करू शकतो. तुम्ही इथून बघू शकता गाडीसाठी. आणि हिचं पूर्ण बॅटरी बॅकअप इथं आहे. गाडीचा लाईट, हॉर्न वगैरे, स्मार्ट मीटर आहे. गाडी स्टार्ट करण्यासाठी इथं पण मीटर आहे. आणि याला बॅटरी दिलेली आहे समोर. ही बॅटरी एक चार्ज केल्यानंतर 25 किलोमीटर, म्हणजे 25 किलोमीटर चालतात. आणि ही बॅटरी काय, आणि इथून याला ओपन आपण व्हीलचेअर अनलॉक करू शकतो, म्हणजे इथून यामधून. त्यानंतर व्हीलचेअर पण अशी खूप सुंदर आहे. आणि ही गाडी ॲडजस्टमेंटप्रमाणे बनत असते, जशी की म्हणजे तुम्ही बघू शकता ब्रेक आहे, दोन्ही ब्रेक. आणि गाडी अत्यंत अशी सुंदर आहे. NEOMOTION दिव्यांगांना जणू एक वरदानच ही गाडी दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आज इथे खूप साऱ्या गाड्या आहे, 20-25 गाड्या आहे, सर्व दिव्यांगांना वाटप होणार आहे. NEOMOTION कंपनीच्या गाड्या आहे. सक्षम यांनी हे गाड्या वाटप केलेल्या आहे. जिल्हा लातूर, तालुका औसामध्ये आज हा प्रोग्राम आहे. तुम्ही बघू शकता. समदृष्टी विकास क्षमता विकास एवं अनुदान मंडळ सक्षमच्या माध्यमातून एटलीच्या सहकार्याने मोटराईज सायकल वितरण, म्हणजे तुम्ही सायकल वगैरे बसू शकता. अत्यंत सुरळीत सायकल आहे. यामध्ये सर्व सोयी उपयुक्त आहे दिव्यांगांसाठी. आणि तुम्हाला जर आता हा सायकल वाटपचा कार्यक्रम आज होणार आहे, म्हणजे ज्या दिव्यांगांना मिळणार ते पण सायकल मिळणार आहे. अत्यंत सायकल खूप सुंदर अशी सायकल मिळाली आहे.